नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र नंदू. हे आपली समृद्धीजवळच्या वावरातलं वावर आहे, समृद्धीजवळचं. हे बघा, आपल्या वावरातून समृद्धी गेलेला आहे. आपण याआधी पण याचे दोन व्हिडिओ टाकले आहे, एक सोयाबीनचा आणि एक तुरीचा फवारणीचा. हे बघा, ही आपली कोरडवाहू तूर आहे. डुकरांनी एवढा हौदोस लावला आहे इथे. बघा कशा प्रकारे आपल्या तुरी पाळलेल्या आहे, म्हणून हा तार बांधलेला आहे आपण आणि या तारेला करंट लावला आहे आपण. ही छोटी बॅटरी, अशा दोन बॅटरी आहे. हे बघा, ही एक बॅटरी ही घरी घेऊन चाललो आता मी, आणि ही दुसरी बॅटरी, अशी छोटी बॅटरी आहे ही. आणि मोठ्या बॅटऱ्या दोन आपल्या त्या वावरात आहे. बघा कशा प्रकारचं नुकसान केलं आहे या डुकरांनी आपलं. बघा, इथं पाण्याची सोय नाही, त्यामुळे हे कोरडवाहू आहे. बघा कसं, बघा किती नुकसान केलेलं आहे यांनी. हे बघा, बघा कसं डुक्कर आपल्या समोरच्या दोन पायात असं झाड मोडते घेऊन, आणि नंतर मग ह्या ज्या शेंगा आहे ह्या शेंगा नंतर ते कात खातात, कोणत्याही असो. कारण आपली लवकर येणारी दप्तरी तूर होती, दप्तरी अठ्ठेचाळीस अशी तूर आहे ही, आणि ही अर्ली तूर आहे. आपल्याला म्हणजे थोडा आपण नियोजन करण्यात चुकलो इथे, कारण इथे लवकर येणारी तूर नको होती, कारण इथून एवढ्या एरियात आपलीच लवकर तूर तूर आली आणि हे वावर बरडाचं आहे, त्यामुळं इथं तळण लवकर येऊन हे वावर लवकर इथं शेंगा झाल्या आणि त्यामुळं आजूबाजूच्या वावरापेक्षा आपल्या तुरीला डुकरांचा हौदोस जास्त झाला, त्याच्यामुळे हे जास्त प्रमाणात पडले. इकडे नव्हती, म्हणजे कमी प्रमाणात इकडे शेंगा होत्या आधी, त्याच्यामुळे इकडे थोडे कमी पडलेले दिसते. जिकडे जिकडे जास्त शेंगा झाल्या, ज्या म्हणजे ज्या तासाला त्या तासाला डुकरांनी जास्तच त्रास दिला, जास्त मोडले. हे बघा, शेंगा वगैरे चांगल्या आहे, आपण एकही किडक शेंग दिसणार नाही. फक्त असं झालं की इथे पाणी कमी पडलं, त्याच्यामुळं शेंगाचं प्रमाण जे आहे किंवा फुलाचं प्रमाण सध्या आता काहीच नाही.
फक्त शेंगा बस. ही शेंग आता पंधरा दिवसात पूर्ण ठस्स भरेल आणि एका महिन्यात ही तूर सोंगायला येईल, म्हणजे जानेवारी. आणि तशी ही दप्तरी जी अठ्ठेचाळीस तूर आहे दप्तरी, ही लवकर अर्ली तूर आहे, म्हणजे ती ओलिताच्या वावरासाठी खास रिकमेंडेड आहे. आपल्याला ती काढून कोणतंही उन्हाळी पीक घेता येते. जानेवारीपर्यंत ही तूर निघून जाते. मागच्या वर्षी आपण ही तूर काढून तीळ घेतलेला आहे मागच्या वर्षी आपल्या वावरात आपण. अशा प्रकारची ही तूर आहे आपली. खूप डुकरांनी त्रास दिला, इकडे नाही, इकडे त्या प्रमाणात मोडलेलं नाही. आणि असं आपण हे बघा, ही समृद्धीची प्लेट आहे, हे आपल्या वावरातून आहे. हे बघा अशा प्रकारचे वरून पण समृद्धीच्या बाजूने कंपाऊंड आहे, त्यावर माकडं जाऊ नये म्हणून. आणि अशा आपण या बाजूनं तीन बाजूनं कंपाऊंड केलेलं आहे आणि आपल्या तुरीचं रक्षण सुरू आहे. अशा प्रकारचं ही आपली तूर आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.